धावत्या बसमध्ये खून करून मामाचे खानदान संपवायला निघालेल्या भाच्यास खेड न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. धावत्या एसटीत मामाच्या मुलाची हत्या करण्यात आली होती. खेडचे अतिरिक्त सत्र न्यायालयाचे न्यायाधीश एस पी पोळ यांनी ही शिक्षा सुनावली आहे. अजित भगवान कान्हुरकर वयवर्षे चाळीस, राहणार दावडी, तालुका खेड असं या आरोपीचं नाव आहे. मामाच्या मुलीवरील एकतर्फी प्रेमातून खेड तालुक्यात ही धक्कादायक घटना घडली होती. बारा जून दोन हजार अठरा रोजी घडलेल्या हत्येचा तब्बल साडेसहा वर्षानंतर निकाल लागलाय. अजितचे मामाच्या मुलीवर एकतर्फी प्रेम होते, मात्र मामाचा आणि मुलीचा दोघांचाही या लग्नास नकार होता. या रागातून मामाचं कुटुंब संपवायचं अजितने ठरवलं. याची सुरुवात मामाचा अठरा वर्षीय मुलगा श्रीनाथ खेसे याच्यापासून त्याने केली. अजित हा मुलीला आणि तिच्या कुटुंबाला त्रास देत होता, म्हणून अजित विरुद्ध खेड पोलिसांत अनेक तक्रारी दाखल झाल्या. मात्र अजित त्यामुळे चिडून होता आणि त्याच रागापोटी मामाचे खानदान संपवायचे या उद्देशानं त्यानं बारा जून दोन हजार अठरा रोजी पाळत ठेवून तो मामाचा मुलगा ज्या बसने शाळेत जातो त्या बसमध्ये आधीच जाऊन बसला. मुलगा श्रीनाथ खोसे वयवर्ष अठरा हा सकाळी सात वाजून वीस मिनिटांच्या बसमध्ये बसल्यानंतर बस खेसे वस्तीतून पाचशे मीटर पुढे गेल्यानंतर दबा धरून बसलेल्या आरोपी अजितने श्रीनाथ याच्या बहिणीसमोर दबा धरून बसलेल्या आरोपी अजितने श्रीनाथ याच्या बहिणीसमोर श्रीनाथवर चालत्या बसमध्ये पाठीमागून सपासप डोक्यात कोयत्याने अठरा वार करून ठार केले. अटकेनंतरही आरोपी अजित तुरुंगातून पत्राद्वारे मामाच्या मुलीला धमकावत होता. इतकंच नव्हे तर थेट न्यायाधीशांच्या समोरही गळा दाबून मारण्याचा प्रयत्न केला. हे पाहता आरोपी तुरुंगाबाहेर आला तर मामाच्या कुटुंबाला धोका निर्माण होऊ शकतो, ही गोष्ट लक्षात घेता अजितला आजन्म कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. या सुनावणीत ॲडव्होकेट सागर कोठारी यांची विशेष सरकारी वकील म्हणून सदर प्रकरणात नेमणूक झाली आणि सहाय्यक ॲडव्होकेट नारायण पंडित, ॲडव्होकेट विनया जगनाडे यांनी मिळून सदर प्रकरणात एकूण सोळा साक्षीदार तपासले. आरोपी कान्हुरकर यास जीवन जन्मठेपेची शिक्षा आणि एक लाखांच्या दंडाची शिक्षा सुनावली असल्याचा सरकारी वकील कोठारी यांनी सांगितलं.
माझं नाव ॲडव्होकेट सागर कोठारी, हे सहकारी ॲडव्होकेट नारायण पंडित, हे आमच्या ज्युनियर सहकारी आहेत विनया जगनाडे. या बारा जून दोन हजार अठरा रोजी चालत्या बसमध्ये खेडमध्ये एका अठरा वर्षाच्या मुलावर निर्घृणपणे वार करून त्याची हत्या करण्यात आली होती. बेसिकली ही संपूर्ण जी केस आहे ही ए एकतर्फा प्रेम प्रकरणात नकार मिळाल्यामुळं चिडून जाऊन हताश होऊन या अजित कान्हुरकर नावाच्या मुलाने त्याच्याच मामाच्या मुलावर घणघणाती हल्ला चढवून बसमध्ये त्याचा निर्दयीपणे इनॉल अठरा वार करून अक्षरशः मेंदूचा भुगा होईल इतकं निर्दयीपणे त्याला मारून त्याची हत्या केली होती. ही अठरामध्ये प्रकार झाल्यानंतर खेड तालुक्यामध्ये, खेड शहरामध्ये हाहाकार उडाला. गाव बंद दोन दिवस ठेवण्यात आलं. दोन पोलीस अधिकाऱ्यांची बदली करण्यात, निलंबन करण्यात आलं. दोन हजार वीसमध्ये यामध्ये माझी विशेष सरकारी वकील म्हणून नेमणूक करण्यात आली.